नमस्कार, basicmaths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण गेल्या भागात भागाकार पद्धतीने आणि मूळ अवयव पाडून मसावि कसा काढायचा हे बघितलं. आज आपण तशाच पद्धती वापरून लसावि कसा काढायचा हे बघायचं आहे. आधी आपण आडव्या मांडणीने बघूया, नंतर आपण उभी मांडणी बघू. कोणते दोन संख्या आहेत? साठ आणि अठ्ठेचाळीस. तर आधी आपण काय करतो? मूळ अवयव काढतो. मूळ अवयव करताना आपण काय करतो? मूळ संख्या येईल असा गुणाकार करतो. म्हणजे मी दोन घेते समजा, तर दोन गुणिले किती साठ येतात? तीस. मग पुन्हा आपण काय करणार? तीसचे अवयव काढणार. कसे? दोन गुणिले पंधरा. मग आपण जे ऑलरेडी गुणाकार आलेला आहे मूळ संख्यांचा तसाच लिहायचा आणि पंधराचे फॅक्टर्स पाडायचे. काय येणार? तीन गुणिले पाच. म्हणजे साठचे सगळे मूळ अवयव आले. आता आपण अठ्ठेचाळीसचे काढूया. कसे येणार? दोन गुणिले चोवीस, दोन तसाच लिहायचा आणि चोवीसचे मूळ अवयव काढायचे. दोन गुणिले बारा येणार. बाराचे आता मूळ अवयव काढूया. दोन गुणिले सहा आणि पुन्हा सगळे दोन तसेच लिहायचे आणि सहाचे फॅक्टर्स पाडायचे. दोन गुणिले तीन. दोघांमध्ये पण जे कॉमन असतील, सामायिक विभाजक असतील, त्यांचा आपण गुणाकार केला की आपल्याला मसावि मिळत होता. लसावीमध्ये यामध्ये आपण एक अजून स्टेप ऍड करायची. काय करायची तर बघा, आधी यातले कॉमन शोधा. दोघांमध्ये पण सामायिक कोणते आहेत? हा दोन आहे, बरोबर? हा दोन आहे. अजून आहे का दोन? नाही, अजून कुठला दोन कॉमन नाही आहे. मग काय कॉमन आहे? तीन कॉमन आहे, बरोबर? तर आधी हे जे कॉमन आहेत ते आधी लिहून घ्या. दोन, दोन आणि तीन. ठीक आहे. आता जे असामायिक विभाजक आहेत ते लिहून घ्यायचे. म्हणजे असामायिक कोणते आहे? दोन वेळा दोन आहे ते असामायिक आहे, पाच असामायिक आहे. हे सगळे जे असतील त्यांचा गुणाकार करायचा आणि यांचा गुणाकार करून जे उत्तर येणार तो तुमचा लसावि असणार. चार गुणिले सहा गुणिले दहा, साई चौक चोवीस गुणिले दहा किती येणार? दोनशे चाळीस. म्हणजे ह्या दोघांचा लसावि काय, काय येणार? दोनशे चाळीस. पण एवढं तुम्हाला कळलं का? आपण जे सामायिक अवयव होते ते आधी पाडले, ते रिपीट होऊ द्यायचे नाहीत. बघा, हे दोन जे होते ते मी एकदाच लिहिले, हे दोन पण मी एकदाच लिहिला, तीन कॉमन आले मी तीन पण एकदाच लिहिला. पण जेव्हा ते असामायिक झाले तेव्हा दोन वेळा दोन लिहिणं मला भाग आहे. त्यामुळे मी असं नाही म्हणणार की दोनच्या दोन लिहिण्याऐवजी मी एकदाच दोन लिहिते, नाही, मग तुमचं उत्तर चुकणार. जेव्हा सामायिक असणार तेव्हाच तो फक्त एकदा लिहायचा, असामायिक असेल तर जो पण असामायिक फॅक्टर असेल तो प्रत्येक वेळी वेगवेगळा लिहायचा. आता आपण उभ्या मांडणीने करून बघूया. आता उभी मांडणी करून मूळ अवयव कसे काढायचे ते आपण मसावि बघताना काढ-, केलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा बघायचं असेल तुम्ही वर दिसत असलेल्या लिंकवर जाऊन ते चेक करू शकता. तर आता आपण अवयव काढूया. मग आधी आपण काय लिहिणार? साठ आणि अठ्ठेचाळीस. ठीक आहे. मग आता आपण त्यांच्या सामायिक जे पण असते मूळ अवयव त्याने आपण भाग पाडत जायचं. इथे काय आहे? दोन आहेच कॉमन, मी दोन घेतला. ठीक आहे. दोन काय येणार इथे? तीस येणार. तीस गुणिले दोन आपण तिरका गुणाकार करतो. साठ आहे इथे, दोन गुणिले तीस साठ असतं ना, मग आपण इथे तीस लिहितो. उभ्या मांडणीमध्ये आपल्याला पुन्हा पुन्हा तीस संख्येचं रिपिटेशन म्हणजे काय दोन गुणिले दोन पुन्हा पुन्हा लिहावं लागतं, इथे असं करावं लागत नाही. ही याची एक चांगली गोष्ट आहे. अठ्ठेचाळीस काय येणार? चोवीस. आता दोन संख्यांना पुन्हा दोनने भाग जाणार, मी इथे दोन लिहिणार. मग कशाने जाणार? पंधरा गुणिले दोन आणि बारा गुणिले दोन, असा तिरका गुणाकार होतो. ठीक आहे.
आता ह्या दोघांना पण तीनने भाग जाणार, मी ते तीन लिहिते. इथे काय येणार? पाच गुणिले तीन पंधरा आणि इथे चार गुणिले तीन. आता इथे पाच आणि चार आला, त्यांच्यामध्ये काही कॉमन आहे का फॅक्टर कुठला? नाही, त्यामुळे आपण इथेच थांबवायचं हे फॅक्टर्स काढायचे. तर इथे पण काय करायचं, कॉमन फॅक्टर्स आधी लिहून घ्यायचे. कोणते कॉमन असतात? डाव्या बाजूला लिहिलेले जे मूळ अवयव असतात ते त्यांचे सामायिक विभाजक असतात, त्यामुळे आपण दोन, दोन आणि तीन लिहून घ्यायचं. आता असामायिक असणार ते पण लिहून घ्यायचे, पाच आणि चार, आणि ह्यांचा गुणाकार करायचा. किती येणार बघा, दोन गुणिले दोन चार, त्रिक बारा, बारा पंचे साठ आणि साठ चौक दोनशे चाळीस. आलं उत्तर सेम. मग तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल ती तुम्ही बघा, पण तुम्हाला परीक्षेमध्ये ते स्पेसिफिकली पण विचारू शकतात की उभी मांडणी करून लसावि काढा किंवा आडवी मांडणी करून लसावि काढा, तुम्हाला ते जमलं पाहिजे. इथे फक्त काय लक्षात ठेवायचं, जोपर्यंत कॉमन फॅक्टर्स येतात तोपर्यंत तो तुम्हाला करता येणार आहे. त्यानंतर जे काही अनकॉमन फॅक्टर असतील, असामायिक अवयव जे असतील ते तुम्हाला सेपरेटली लिहायचे असतात आणि सामायिक अवयव फक्त तुम्हाला एकदाच लिहायचा असतो. आता आपण तीन संख्यांचा लसावि काढून बघूया, म्हणजे तुम्हाला हे एकदम छान समजेल. आता या तीन संख्यांचा आपल्याला लसावि काढायचा आहे. आपण काय करूया, तिघांचे पण मूळ अवयव काढून घेऊया आडव्या मांडणीने. तीन गुणिले पाच म्हणजे ते मूळ अवयव संपले. पंचेचाळीसचं काय येणार? तीन गुणिले पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, किंवा तुम्ही याच ठिकाणी पाच गुणिले नऊही लिहू शकता. मग तीन गुणिले करून मी पंधराचे फॅक्टर्स पाडले, तीन गुणिले पाच आले, आणि ते मी नऊचे फॅक्टर्स पाडले, तीन गुणिले तीन. बघा माझे मूळ अवयव सेम आले, त्यामुळे तुम्ही कसंही करा तुमचे मूळ अवयव सारखेच येणार आहेत. आता एकशे पाचचं काय येणार? पंधरा सात एकशे पाच, बरोबर. मग तीन गुणिले पाच गुणिले सात हे याचे मूळ अवयव आले. आता आपण पहिली पहिली स्टेप काय असते आपली, सगळ्यांमधला कॉमन शोधायचं. सगळ्यांमध्ये तीन कॉमन आहे आणि पाच पण कॉमन आहे बघा, बरोबर. तर आपण आधी ते लिहून घेऊया, तीन गुणिले पाच. हे बघा ह्या स्टेपला आपल्याला मसावि मिळतो. आता असामायिक कोणते आहेत? तीन आणि सात, मग हे पण इथेच लिहायचे. ठीक आहे, ह्यांचा गुणाकार केला आपल्याला लसावि येणार आहे. इथे तुम्हाला एक मी गोष्ट सांगते की समजा जर समजा एक्झाम्पल म्हणून इथे जर गुणिले तीन आणखी असले असते तर हे हा जो तीन आहे आणि हा तीन असामायिक झाले तिघांमध्ये, बरोबर, पण दोघांमध्ये तर सामायिक आहे. याचा अर्थ तो तीन आपण दोनदा नसतो लिहायचा, तो तीन आपण एकदाच लिहिला असता, आणि हा पाच एकदाच आला आहे तर तो एकदाच लिहिणार. फरक कळला तुम्हाला? जे पण सामायिक फॅक्टर्स आहेत ते फक्त एकदाच लिहायचे. हे तीन वेळा सामायिक होते तरी मी एकदाच लिहिलं, हा दोनदा सामायिक असला असता तरी पण मी तो एकदाच लिहिला असता, मी दोन वेळा तीन लिहिला नसता. हा आपल्याला लसावि आला. आता आपण उभ्या मांडणीने काढून बघूया. उभ्या मांडणीमध्ये रकाने काढून घ्यायचे, मग आपल्याला फक्त भाग लावत जायचं असतं. आता तिघांना मग कशाने जाणार भाग? पाचने जाणार. आता इथे तुम्ही तीनही लिहिलं तरी चालणार आहे, पाच लिहिलं तरी चालेल. कसं तर बघा आता, कारण सगळ्यांमध्ये सामायिक आहे ना, मग किती येणार इथे? तीन येणार, तीन पाच पंधरा. इथे किती येणार? नऊ येणार. आणि इथे किती येणार? वीस येणार, बरोबर. एकवीस पाचशे एकशे पाच. ह्या सगळ्यांना तीनने भाग जातो म्हणून मी इथे तीन लिहिते आणि ते एक येणार, तीन त्रिक नऊ म्हणून तीन येणार, आणि ते सात त्रिक एकवीस म्हणजे सात लिहिणार.
ठीक आहे. आता आपल्याला इथे आणखी भाग जाणार का? नाही जाणार. इथे एक आले ना ऑलरेडी, बरोबर? म्हणजे कॉमन फॅक्टर्स संपले इथे. मग काय करणार मी, हे कॉमन फॅक्टर्स आहेत, हे काय आहेत? सामायिक अवयव आहेत, ते मी वेगळे लिहिले आणि ते जे उरलेले आहे ते लिहिले. हे असामायिक अवयव आहेत आणि हे सामायिक अवयव आहेत. ठीक आहे, आपण डिटेलमध्ये आधी पण बघितलेलं आहे. बघा सेमच आले ना, म्हणजे ह्याचा गुणाकार पण सेमच येणार. म्हणजे उभ्या मांडणीने किंवा आडव्या मांडणीने आपलं उत्तर सेमच येतं, फक्त तुमची करण्याची पद्धत वेगळी असते. तुम्हाला जी सोपी वाटेल ती चांगली शिका आणि दुसरी समजून घ्या. मग तुम्हाला परीक्षेमध्ये कसं आहे ना, दोन्ही विचारतात तुम्हाला दोन्ही पण लिहिता आल्या पाहिजेत, पण जर तुम्हाला पद्धत स्पेसिफिकली सांगितली नाही तर तुम्हाला जी सोपी वाटेल तुम्ही ते लिहू शकता. आता एक फॉर्म्युला आहे लसावी मसावीचा, तो काय आहे ते बघूया. तर पंधरा आणि बाराचा मसावी किती येणार सांगा बघू मला. तीन गुणिले पाच आणि तीन गुणिले चार, तीन कॉमन आहे, म्हणजे तीन काय आहे यांचा मसावी आहे आणि लसावी काय आहे पंधरा चौक साठ आणि बारा दुणे साठ, म्हणजे ह्यांचा लसावी काय आहे साठ आहे. आता लसावी मसावीचा गुणाकार करा आणि या दोन संख्यांचा गुणाकार करून बघूया. साठ त्रिक किती येणार? एकशे ऐंशी येणार. ठीक आहे, बारा गुणिले पंधरा करा बघू. बारा पंचे साठ, हजार गेले सहा, बारा एके बारा आणि सहा एकशे ऐंशी. म्हणजे या दोन संख्यांचा गुणाकार आणि लसावी मसावीचा गुणाकार सेमच आला. तर आपला फॉर्म्युला काय आहे? तर जेव्हा आपण दिलेल्या दोन संख्यांच्या लसावी आणि मसावीचा गुणाकार करतो तेव्हा तो गुणाकार त्या दोन संख्यांच्या गुणाकारा इतका येतो. याचा अर्थ काय होतो, समजा तुम्हाला त्या दोन संख्या दिल्या, मसावी दिला, तर तुम्हाला लसावी काढण्यासाठी फॅक्टर्स पाहण्याची गरज लागेल का? नाही. तुम्ही फक्त इकडे सबस्टिट्यूट केलं तरी तुम्हाला लगेच उत्तर मिळेल. किंवा तुम्हाला लसावी आणि मसावी दिला आणि त्यातली एक संख्या दिली तर तुम्हाला सांगितलं की दुसरी संख्या काढा, तर तुम्हाला करता येईल की नाही? आपण ते करून बघूया. आता फॉर्म्युला म्हणजे बेसिकली काय आहे, समजा ए लसावी आहे, बी मसावी आहे आणि त्या दोन संख्या सी आणि डी आहेत. ठीक आहे, तर या चारपैकी आपल्याला कुठल्या पण तीन संख्या दिल्या असतील तर चौथी संख्या काढता येणार की नाही? येणार. आता त्यांनी आपल्याला काय सांगितलंय, मसावी दिला आहे, लसावी दिलाय आणि संख्या दिली आणि विचारलं की दुसरी संख्या कोणती. मग काय करायचं, संख्या उचलून या फॉर्म्युल्यामध्ये बसवायच्या. लसावी किती आहे? नव्वद. मसावी किती आहे? सहा. आणि एक संख्या किती आहे? अठरा. आणि दुसरी संख्या आपल्याला दिली का नाही, तर आपण तिला एक्स समजूया. आता आपण अठराला तिकडे नेऊया. हा, इथे एक्स राहिला, पण आपण शक्यतो एक्सला डाव्या बाजूला ठेवतो म्हणून फक्त अदला बदल करते. आता काय येणार, अठरा की अठरा, अठरा पाचशे नव्वद, पाडापाडा आहे ना, पाच गुणिले सहा किती येणार? तीस. म्हणजे आपली दुसरी संख्या कोणती आहे? तीस आहे. एवढं तुम्हाला येईल, सोपं आहे ना. आता हे गणित काय आहे की दोन संख्यांचा गुणाकार बाराशे ऐंशी आहे आणि त्यांचा मसावी आहे चार, पण त्यांचा लसावी किती येणार हे विचारलं आहे आणि आपल्याला लसावी दिलाय का नाही, मग आपण ते एक्स म्हणूया. मसावी चार आहे आणि गुणाकार किती आहे? बाराशे ऐंशी. हे तुम्हाला प्रत्येक वेळेला हा फॉर्म्युला लिहायचा आहे. हा, मग एक्स काय येणार, हा चार इथे गुणाकार करतोय, दुसऱ्या बाजूला जाऊन काय करणार, भागाकार करणार.
आता हे चार आहे, मग किती येणार? चार त्रिक बारा, उरले आठ, मग किती येणार? बेचोक आठ आणि शून्य. म्हणजे दुसरी संख्या काय येणार आपली? तीनशे वीस. सिंपल. आता हा व्हिडिओ बघून तुम्हाला लसावि कसा काढायचा हे समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात, व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही हा चॅनल शेअर करा. Thank you.